नमस्कार आम्ही असा आशव्या जे चिरेखाणी असा आमच्या आशव्या जे बनतात खूप वर्सां पहिलीची हे चिरेखाणी पण हांगा उदक साठवून थंय उरता आणि लोक लागून आम्ही किती के केला पंचायतीन आमचे आम सरपंच आणि गाव वाड्याचो लोकल पंच बोर्ड मारला की हांगा लोकांनी स्विमिंग करचे नये कारण फुडें फट, फट, बरें बरे वाईट झाले जे जबाबदार कोण म्हणून आम्ही इवन पोलीस स्टेशनाक रिक्वेस्ट केलेली असा की हा पोलीस कोण कोणत्री अपॉइंट करच आणि करून कोणीच हांगा असे दिसता की आमचे लोकल सोडून भायलो लोक खूप येता इंडियन असू बाकीचो फॉरेनर असू तो हा एक रिक्वेस्ट असा सगळ्यांक की हांगा ह्या कॉरीन कोणीच येवचे नाही कारण खातीर हे कॉरी ना हे बंद कॉरी खंय पाणी आसा असा आसा कोणाक हेचो पत्तो ना ताका लागून हांव रिक्वेस्ट सगळ्यांक एज अ पंच म्हणून या वाड्याचं की ह्या खॉरेन नवप कोणीच येऊचे सरपंच सविस्तर ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगतले नमस्कार हा सरपंच वी पी मांद्रे आम्ही हंगा आश्व्या आता आश्वे हंगाल लोकल पंच आणि माझा मित्र किरण सावंत आश्वे हे डोंगर भागाचे जायते हंगा खणी बंद पडलेले असतात आणि गेले फाटल्या दोन वर्षां पहिली हा एक एक फॉरेनर हा कोण एक्सपायर झाला खणी नसताना सो सरकारने हर नॉर्थ गोवा कलेक्टर यांच्यांनी एक डायरेक्शन दिला पोलिस स्टेशना आणि मामलेदारांना की ज्या जाग्यावर जे बंद खणी असतात थंसर त्यांच्या स्ट्रीक विजिल दोरचे जेणेकरून थंसरले एक भरगे खुणी येऊन व्हावप बंदी दिवची कि साठ दिसांनी दिला ते सो हंगा आम्ही एक पंचायत पंचायतीचे एरियेन जे बंद खणी आसात फॉर एग्जांपल आज आता आशवे आसात एक इनिशिएटीव घेऊन हंगासर एक पंचायतीचो एक बोर्ड लायला हांगा ला सर की रिस्ट्रिक्टेड एरिया म्हणून हांगा कोणी हांगा न्हांवपाक येवपाचे न्हू म्हणून सो हांगा जायते हांगा सर न्हांवपाक येतात ट्युरिस्ट आमकां हे दोन दिसान कळोन येयले सो आमी पर्सनली हांव आनी हांगा लो लोकल पंच मेंबर पोवपाक गेले की वेदर हांगा हे कितें चल्लां कितें तें पूण पोवपाक गेल्या भितर थंय ट्युरिस्ट आसात एक दोन तीन कपल्स आसा आनी कितें कितें थंय भुरगे आहात थंय न्हातात भितर ते खणी हा एक सांगू सोदता की जे ऑफिसरां जो नॉर्थ गोव्याचा कलेक्टर जात असा त्यांच्यानी एक डायरेक्शन दिलं कोणाला पोलीस डिपार्टमेंटां आणि मामलेदारांच्या ही गरमेंट यंत्रणा आज ख आज जर फाल्या जर थं को जर भरगं कोणी एक्सपायर झाला आणि चढ करून हे आमचे मांद्र्याचे कोण जे भायले कोण येतात मांद्र्या भयले कोण हा येतात हा नवप येतात इवन ट्युरिस्ट येतात भाईचे ह्या नव्हता हासून फाल्या हा जर झाले दुर्घटना जर अल्टीमेटली तुम्ही किती म्हटले पंचायत करता सो एज अ लोकल पंच हंगा हा सरपंच असा हा पी आयक मांद्र्याच्या पी आयक रिक्वेस्ट करता की त्यांच्यांनी जे डायरेक्शन दिला त्यांना जे नॉर्थ गोवा कलेक्टरांना ती फॉलो करची तसंच हा मामलेदाराक कर रिक्वेस्ट करता पेडणे मामलेदार की त्यांच्यानी ह्या जाग्याचे आश्व्या ह्या जाग्याचे पाळणी करची जे कितले हांगा न आनी खेळले लोक येतात आनी किंवा ते हंगासर ती ऑर्डर घेवन फायलीक लावून बसू नका फाल्या जर हांगा जर कोण एक कोण मरण पावलो हांगा बुडोन मेलो जे कोण जबाबदार ते अस सो पंचायतीन जे करपाक जाय करून कामं केल्या कर प्रत्येक गोष्टी हांगा पंचायत येऊन कायदो हातीन घेऊ शकना फाला जर आम्ही कायदो हातीत घेतला हा भायले ट्युरिस्ट येतात हर ह्या लोकांनी लोकलांनी जर कायदो हातीन घेतलो जे तुम्ही लोकलांचे कारवाई करतात आम्ही समर्थन असा लोकल समर्थन असतात हा टुरिस्ट बंद करपाक आणि त्यांचे ॲक्शन घेवपाक जे ॲक्शन जे आम्ही घेतले त्या टायमार तुम्ही लोकलांचे त्रास करता लोकलांकडतलेत सो त्यान हा पी आयक सांगूंक सोदत मांद्रे पुलीस स्टेशनाक तुमी हांगासर येऊन स्ट्रिक्ट विजील दवरची ती ऑर्डर दिल्या पळय ती फायलीक घालून दवरूं नका प्रत्येक गोष्टी तुमकां एक सांगच्या पडटा ही ड्युटी जावन आसा तुमची तुमकां दिल्ले हा डायरेक्शन दोन महिने काम करपाक जायना खाली साठ दिसांनी दिल्या तुमकां ऑर्डर ती आणि सारको पीक टायम असा हांगा भुरगे येतात फाल्यां गेलो कोण एक्सपायर जलो किंवा जबाबदार ते पंचायतीक धरतात ते पंचायत कितें करता पंचायतीन किरे केला तो पंचायत हा राखपास तुमका ऑर्डर दिली फॉलो करा मरे तुम्ही आणि हा जर किती कसली दुर्घटना झाली जर कोण मरण पावला जर हा स्ट्रेट अवे सांगता एक मामलेदार आणि पोलीस स्टेशन मांद्रे पी आय मांद्रे पोलीस स्टेशन पी आय जबाबदार असतो ह्यांच्या स्ट्रिक्टली हा विजील दोरची ज्या ज्या जागर भे नव्या येतात आणि चडशे भायले येतात टुरिस्ट येतात त्यांच्या पोहोची पाळणी करची आताच हवी हा आणि माझा लोकल पंच मेंबर हा थंड वचून पोप गेल्या वीस दिस थंसर ट्युरिस्ट असतात नातातात थंक हा परतून एकदा सांगता आणि आमच्या मुख्यमंत्री गोयचं मुख्यमंत्री सी एम ह्यांना सांगू सोतं की हे मांद्रे पोलीस स्टेशन जे असा ते ऑफिस कसे घालून बसयला थंसर ते कामं जी काय करिनात पण त्यांना एक सांगचे एक, एक पर्सनल व्हिजीट दिवच किती कामं केल्यात किती त्यांच्यानी क्रायम रजिस्टर केल्यात आणि कितले क्रायम त्यांच्या सेटल केला तर त्याची एक दखल घेऊची आणि हे जे चाललं पण हे खणी नातात आणि कोण हंगर येऊन भायले च टुरिस्ट येऊन नातातात त्यांच्यांनी एक विजल्स दोरचं केन्ना पोचे आम्ही आता दोन तीन फाव लोकल पंच सांगता हा लोकल सांगता हांगा पोलीस बीन कोण येना म्हणले सगळे टुरिस्ट येतात वयल्यान दादागिरी करतात ते वयल्यान म्हणतात वी आर सेटिसफाय वी आर ओके आम्ही आमची देखभाल करू शकता फाल्यां जर कोण मरण पावलो त्या कोण जबाबदार जातलो तो परतून हांव रिक्वेस्ट करता मांद्र्याच्या पी आय तू येऊन हा पर्सनल यो कितें घडटा तें God natt. 아 uh -huh. रे <laughs> लतली